विधानसभा निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपल्याने सर्वच पक्षात श्रेयवादाची चढाओढ लागली आहे. लाडकी बहीण योजनेचा श्रेयवाद घेण्यासाठी महायुतीतील तिन्ही पक्ष लढत आहेत. नांदेडच्या तामसा येथे लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींचा देवाभाऊ या उपक्रमाअंतर्गत साडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. 2000 साड्या वाटप करण्याचे आयोजकांनी सांगितले होते, परंतु महिलांची संख्या जास्त झाली, साड्या कमी पडल्या आणि या ठिकाणी साड्या घेण्यासाठी महिलांची एकच झुंबड उडाली. साड्या वाटपापूर्वीचा हा कार्यक्रम आयोजकांना बंद करावा लागला. अनेक महिला साड्या न घेताच परत निघून गेल्या. सकाळपासून साड्या घेण्यासाठी या महिला तामसा येथे हजर झाल्या होत्या, परंतु साड्या न मिळाल्याने त्यांचा हिरमोड झालाय.
अंगद लॉन्समध्ये मी वर्षा प्रमोद शेळके बोलालो. अंगद लॉन्समध्ये आम्हाला इथं बोलवलं साड्या भेटायच्या, साड्या वाटपसाठी. साडी नाही ना काहीच नाही, सगळी फेक वही आहे. जेवायला केलं, जेवायला ज्याचे ते लोकांना ज्याचे ते घेऊन गेले तर.
आम्ही असे ना.
आणि आम्ही असेच उपाशी असून आता उपाशी घराला चाललो आम्ही माघार घेऊन. आम्हाला साड्या कोण देणार? शिंदे देणार की इथले कार्यकर्ते देणार, ते आम्हाला काहीच माहीत नाही.